तू सरकार तू तू लोक महान स्वीकार तू.
शिवसेना नेते पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन आहेर सहकारी साखर कारखान्याचे संचालक, हुतात्मा दूध संघाचे विद्यमान अध्यक्ष माननीय श्री गौरवभाऊ नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उमेश भैया घोरपडे, डॉक्टर राजेंद्र मुळीक काका, उमेश काका कानडे, विजय आहिर साहेब, नितीन राजे घबक, नंदुभाऊ गावडे, अजित घोरपडे, शरद पवार, माणिक गावडे बळी, दीपक सोनवणे, गौरवभाऊ नायकवडी युवा शक्ती, वाळवा तालुका, शिवसेना, सांगली जिल्हा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गौरव नायकवडी यांना दिली जिल्ह्याची नवीन जबाबदारी. शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना प्रभारी गौरव नायकवडी यांची शिवसेना सांगली जिल्हा समन्वयपदी ग्रामीण व शहरी नियुक्ती केली व एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नियुक्तीचं पत्र दिलं. जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी विभागातील सर्व पदाधिकाऱ्यांची समन्वयाची जबाबदारी गौरव नायकवडी यांच्यावर देण्यात आली आहे. दोन हजार नऊ पासून गौरव नायकवडी हे महायुतीसोबत असून दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांच्या विजयात महत्त्वाचे योगदान दिलं होतं. दोन हजार एकोणीस शिवसेनेचे विधानसभेचे उमेदवार, दोन हजार चोवीस महायुतीचा धर्म म्हणून राष्ट्रवादीचे उमेदवार निशिकांत पाटील यांचा प्रामाणिक प्रचार केला होता. युवकांचे प्रचंड संघटन, हुतात्मा उद्योग समूह तसेच धरणग्रस्त दुष्काळग्रस्त चळवळीचा आधार असणाऱ्या गौरव नायकवडी यांच्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष लक्ष होतं. त्यातूनच त्यांनी हुतात्मा संकुलाला मदत केली होती. अलीकडच्या काळात गौरव नायकवडी यांचा राज्य पातळीवरील नेत्यांच्या बरोबर संपर्क वाढला होता. गौरव नायकवडी यांना दिलेल्या या संधीमुळे साखर उद्योगातील एक चेहरा तसेच पद्मभूषण क्रांतीवीर नागनाथ अण्णांचा घरातील महत्त्वाचा मोहरा मिळाल्यामुळे शिवसेनेला सांगली जिल्ह्यात विस्तार करण्यात मोठी संधी उपलब्ध होणार आहे. गौरव नायकवडी यांनी नियुक्तीनंतर शिवसेना पक्षप्रमुख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने व शिवसेना सचिव संजय मोरे यांनी माझी सांगली जिल्हा समन्वयपदी नियुक्ती केल्याबद्दल आभार व्यक्त केले. ते पुढे म्हणाले की, सांगली जिल्ह्यामध्ये शिवसेना पक्ष मजबूतीने उभा करण्यासाठी माझे प्राधान्य राहील. शिवसेना पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार गाव तिथे शिवसेना शाखा, घर तिथे शिवसैनिक संकल्प राबवला जाईल. आष्टा येथील नियोजित एम I D सीसाठी पाठपुरावा केला जाईल. त्यातून तरुणांना रोजगार उपलब्ध होईल, असा विश्वास व्यक्त केला.